Audio Jungle. Audio Jungle.
मी Milind Thorat, बुद्धिस्ट इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स अँड ट्रेडर्स असोसिएशनचा अध्यक्ष. ऐतिहासिक शहरात औरंगाबाद विमानतळावर तथागत गौतम बुद्धाची मूर्ती आम्ही संघटनेतर्फे बसवत आहोत. अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला तिचं प्रतिष्ठापना व लोकार्पण सोहळा आहे. यासाठी आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. ही मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे बेंगलोरी ग्रानाईटमध्ये बनवलेली आहे. इथून साडेआठशे किलोमीटरवर ते आलागट्टा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आम्ही ती बनवून आणली आहे. साधारणतः हिची उंची साडेपंधरा फूट येते. कमळाचं फूल तीन फूट व मूर्तीचं उभ्या मूर्तीचं साडेबारा फूट उंची आहे. याला लागणारा अंदाजित खर्च तीस लाख रुपये आहे. येथे सर्व आमचे संघटनेचे कार्यकारी मंडळ व सदस्य आहेत. उपाध्यक्ष सुभाष मुदगडकर, सचिव रविकुमार वसाटे, सहसचिव मिलिंद बागुल, कार्यकारी मंडळ कोषाध्यक्ष बाळासाहेब पठारे, संचालक मंडळ सूर्यकांत बोरकर, रामचंद्र पठारे, सुभाष मोरे, संदीप केदारे, विनोद अवसरमल, प्रमोद राऊत हे आहेत.
लोकार्पण सोहळ्यास प्रमुख पाहुणे उद्घाटक.
लोकार्पण सोहळ्याचे उद्घाटक व अध्यक्ष संजयजी शिरसाट सामाजिक न्यायमंत्री आहेत व प्रमुख पाहुणे उदय सामंत उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य व अतुलजी सावे बहुजन समाज कल्याण मागास हे आहेत व स्थानिक सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार व प्रशासकीय अधिकारी सर्व उपस्थित राहणार आहेत. यासाठी आमच्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, सभासद मेहनत घेत असून पुढील काम चालू आहे. अठ्ठावीस मार्चला आपण सर्वांनी यावे व सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आमची बातमी व्यवस्थित छापावी. धन्यवाद.